अच्छा.
संपूर्ण भारतामध्ये आपल्या मूर्त्या लागलेल्या आहेत.
अच्छा.
हे पूर्ण याच्या खांबामध्ये आतमध्ये या लाईट्स आहेत. त्याच्या 15 इंच, 18 इंच, 21 स्वामींची मूर्ती.
12 इंच संपूर्ण हातावरती वगैरे असं लाग.
कालीमातामध्ये आपल्याला प्युअर
ऐका ना सर, इथे कुठे शॉप आहे का मार्बल मध्ये, म्हणजे मूर्ती वगैरे असतात किंवा मंदिर वगैरे असं काही शॉप तुम्हाला माहिती आहे का इथे?
हा आहे ना मॅडम, ह्याच लाईनला पुढे आहे ना साई मार्बल म्हणून दुकान आहे, ते पण खूप चांगलं दुकान आहे.
आहे? अच्छा, हा, मला दाखवाल का?
त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या मूर्त्या तिथे भेटतात. या ना.
हा रोड कोणता आहे?
हा तुमचा जो आहे ना वंदना टॉकीजचा रोड आहे. हा इथे तुमचा ठाणे वैभवचा याला सिग्नल बोलतात.
वंदना टॉकीज.
आणि तुम्ही जर पुढे गेला तर हा इथे वंदना एसटी डेपो आहे.
अच्छा
ते वहिनी साहेब हॉटेल आहे आणि समोरच्या साईडला तुम्ही बघाल तर सत्कार हॉटेल म्हणून आहे.
अच्छा, हे सत्कार हॉटेल. अच्छा,
आणि त्या साईडला तुम्हाला मागाशी बोललो तसं तुमचं वंदना डेपो आहे, त्याच्यासमोर वंदना टॉकीज आहे. आणि समोर जर तुम्ही जाल तर तिथे तुम्हाला ठाणे वैभवचा चौक आहे.
हा इथे समोर दिसतंय ना ठाणे वैभव चौक.
हो, समोरच्या साईडला. हो हो. आणि तुम्हाला ह्याच्या बाजूलाच तुम्हाला हे साई मार्बल वगैरे म्हणून आहे त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, म्हणजे हे वंदना डेपो आहे ना त्याच्या अगदी लाईन मध्ये या ठिकाणी, आणि हा चौक आहे ना, हा म्हणजे अगदी इथे जवळच आहे हे शॉप.
ठीक आहे. हो हो, त्या साईडला. ठीक आहे. हा ठाणे वैभवचा चौक आहे मॅडम. हो, हे जुनं खूप दुकान आहे, साई मार्बल म्हणून आहे त्याच्यामध्ये.
छान दिसतात मूर्ती वगैरे, मंदिर पण खूप छान छान दिसत आहेत.
नाही, खूप चांगले चांगल्या मूर्त्या इथे भेटतात त्याच्यामध्ये.
चालेल, धन्यवाद सांगितल्याबद्दल.
संपूर्ण ठाण्यामध्ये इथूनच आलं. Thank you, thank you, thank you.
Thank you. सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण भेट देणार आहोत सुंदर अशा छानशा मूर्ती आणि मंदिर पाहण्यासाठी. तर या शॉपला जे आपण व्हिजिट केली आहे त्या शॉपचं नाव आहे श्री साई marble Mandir and marble Murti house. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात आणि सविस्तर या ठिकाणी माहिती घेऊयात. तुमच्या या शॉपमध्ये खूप छान छान अशा मूर्ती मला पाहायला मिळतात.
हो,
अतिशय सुंदर आहे तुमचं हे शॉप.
आमच्याकडे 90% मूर्त्या संपूर्ण प्युअर मार्बल मधल्या आहेत. मकराना मार्बल, व्हिएतनाम मार्बल अशा सगळ्या म्हणजे वर्ल्डमध्ये सगळ्या सुपर क्वालिटी त्या क्वालिटीमध्ये आहे. आणि 10% मूर्त्या आम्ही पावडरच्या पण बोलतो, मार्बलच्या पावडर पण.
अच्छा
आपल्याकडे 6 इंचापासून 3 फुटापर्यंत सर्व प्रतीच्या सर्व टाईपच्या मूर्त्या आपल्याकडे आहेत सध्या.
अच्छा, तसं तुमचं नाव आणि आम्हाला हे शॉप वगैरे किती वाजता ओपन होतं हे समजणं अजूनच छान होईल.
माझं नाव राजू यशवंत शिंदे आणि आमच्या शॉपचं नाव आहे श्री साई marble मंदिर आणि मार्बल मूर्ती हाऊस.
अच्छा,
शॉप आमचं सकाळी 10 वाजता ओपन होतं, रात्री 10 वाजेपर्यंत असतं आणि बंद कधीच नसतं, कधीच नसतं.
10 वाजता. अच्छा, बंद कधीच नसतं. अच्छा, म्हणजे पूर्ण वीक हे शॉप ओपन आहे आपल्यासाठी.
पूर्ण आपलं शॉप हे पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं शॉप आहे, 3000 स्क्वेअर फीटाचं.
अच्छा अच्छा
स्वतःचे कारागीर, स्वतःची माझी फॅक्टरी आहे, कस्टमाइज आम्ही स्वतः करतो आणि डिझाईन पण आम्ही स्वतःच बनवतो. हे आमचं सेक्शन आहे, हे पूर्ण व्हिएतनाम मार्बलमध्ये.
अच्छा,
ही गणपती बाप्पांची मूर्ती 2 फुटाची आहे बघा. हे सगळे 2 फुटाचे सेक्शन आहे, ते सगळे शिवजी आहेत. हा अँटिक टाईप, म्हणजे ही मूर्ती तुम्हाला ह्या पोझिशन मध्ये बसलेली कुठेच बघायला नाही मिळणार जे आपल्याकडे आहे. त्यानंतर हे स्वामी, हे असे सगळे 2 फुटाची मूर्ती आहेत. त्या इकडे खाली आपल्याकडे 6 इंचापासून आहे बघा, 6 इंचाचे लक्ष्मीची मूर्ती आहे, त्याची 6 इंचाचे गणेशच्या मूर्तीपासून 3 फुटापर्यंत पूर्ण अवेलेबल असतात आपल्याला
या ठिकाणी बघा ही समोरून मूर्ती दाखवते, 6 इंचाची ना ही मूर्ती.
6 इंचाची.
संपूर्ण सेक्शन कशामध्ये आहे?
हे सगळं दत्तगुरूंचं सेक्शन आहे.
दत्तगुरु वगैरे.
हे वर हनुमंताचं सेक्शन आहे.
आता बोल.
ही 1 फुटाची प्युअर व्हिएतनाम मार्बल मध्ये वीर हनुमानाची मूर्ती आहे. त्याला पर्वतधारी हनुमान पण म्हणतात.
अच्छा.
त्याला 3 फूट आहे.
अच्छा, ही 3 फुटाची मूर्ती.
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला पंचमुखी हनुमान पाहिजे तर ही पण पंचमुखी हनुमानाची पण मूर्ती मिळते बघा.
समोर आहे ना पंचमुखी हनुमान. हे सुंदर दिसतात या मूर्ती. आणि या किती इंचामध्ये?
1.5 फूट, 18 इंच,
1.5 फूट. अच्छा, 18 इंच. सुंदर अँटिक बोललात ना तुम्ही?
अँटिक. त्या सगळ्या त्या तुम्हाला साध्या पोझिशन मध्ये नाही बघायला मिळत, सगळ्या एकदम व्हेरियस लुक आहे त्याचा.
अच्छा.
सेक्शन सगळं साईबाबांचं सेक्शन.
अच्छा, हे संपूर्ण सेक्शन साईबाबांचं आहे का? आणि समोर अशा मूर्ती पण दिसतात ना शिवाजी महाराजांच्या?
हो, या छोट्या शिवाजी महाराज वगैरे त्या फायबर मध्ये.
फायबर मध्ये आहेत का? अच्छा. अच्छा, कारण देवीचे खूप सारे रूप आहेत ना, म्हणून म्हटलं हे कोणतं रूप आहे.
दुर्गादेवी म्हणतात. हो हो, कोण वैष्णोदेवी पण म्हणतं, कोण दुर्गा माता पण म्हणतो, कोण आंबे माता म्हणतं.
हा.
हे सगळं दुर्गा माता सेक्शन आहे आमचं, आंबे माताचं.
अच्छा, आणि याच्यामध्ये पण कस्टमाइज वगैरे केलं जाईल ना?
हो, कस्टमाइज तुम्हाला जसं हवं तसं बनवून पण देतो. आता याच्यामध्ये काही वेळेला म्हाळसा देवीची मूर्ती बनते, काही वेळेला उटछडी ज्याला म्हणतात मोठा देवी यांची मूर्ती बनते, त्या पण आपल्याला बनवून मिळतात. इथे आपल्याकडे 6 इंचापासून 3 फुटापर्यंत उत्तम पद्धतीचे म्हणजे प्युअर व्हाईट व्हिएतनाम मार्बल मध्ये राधाकृष्ण अवेलेबल.
समोरची आपण काढूयात का जराशी ही वाली?
हो, काढूया ना, दाखवतो तुम्हाला काढून.
कसं ना काचेमध्ये जास्त म्हणजे हातामध्ये घेऊन छान दिसेल ना.
ही फायबर मध्ये तुम्हाला मार्बल मध्ये दाखवतो.
फायबर मध्ये काय? फायबर मध्ये आहे राधाकृष्णाची मूर्ती, अतिशय सुंदर दिसते ती मार्बल.
ही प्युअर मार्बल मध्ये 6 इंचाची एवढी लहान मूर्ती तुम्हाला कुठेच बनवून नाही मिळणार, फक्त आपणच बनवतोय.
अच्छा, छान दिसते ना हे.
हा, आणि पूर्ण वर्क आहे, हे पूर्ण ओरिजिनल गोल्ड वर्क लावलेलं, गोल्ड डिपिंग केलेलं आहे त्यांना.
हा, कारण हातावरती वगैरे असं लागत नाहीये ते, खूप छान वाटते.
आणि प्युअर व्हिएतनाम मार्बल मध्ये नाही लागत ते.
आणि मार्बल वरती म्हणजे असं म्हणजे ऐकून आहे की मी आपण त्यात हळदी कुंकू वगैरे लावतो ना, तर ते तसंच राहतं.
नाही, ज्याला आपण काय करतो, पेंटिंग झाल्यानंतर याच्यावर एक जर्मन टेक्नॉलॉजी आम्ही आणलेली आहे, त्याच्यावर टॅफ्लॉनचा कोट करतो, टॅफ्लॉन कोटिंग म्हणतो त्याला.
अच्छा. टेफ्लॉन.
त्याच्यावर ते डस्ट प्रूफ असतं, पूर्ण डस्ट प्रूफ. त्याच्यावर हळदी कुंकवाची डाग वगैरे काय पडत नाही. हळदी कुंकवाची डाग म्हणजे तुम्ही ओला हळदी कुंकूमध्ये आले केमिकल असतं, आपण आपल्या शरीराला लावलं तरी ते डाग आपल्या हात खेचून येतात.
हो, हातामध्ये राहत.
त्यामुळे आपण पण थोडी काळजी घ्यायची असते, बाकी काय नाही.
येस, नक्कीच. तर आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय प्रत्येक मूर्तीमध्ये अशा वेगवेगळ्या प्राइसेस आहेत की?
डिपेंड आहे. तुम्ही आता 6 इंचाची गणपती बाप्पांची मूर्ती घेतली तर आपल्याकडे 10,000 पासून 24,000 पर्यंत आहे एक 6 इंचाची.
अच्छा, 10,000 6 इंच
12 इंचाची तुम्ही घ्याल तर एक 15,000 पासून 45,000 पर्यंत आहे. 1.5 फुटाची घ्याल तर तुम्ही 25,000 पासून 65,000 पर्यंत. जशी तुम्हाला क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीनुसार तुम्हाला त्या मूर्तीची प्राइस पण.
क्वालिटीनुसार.
कालीमातामध्ये आपल्याला 6 इंचापासून 3.25 फुटापर्यंत, 4 फुटापर्यंत, आम्ही 5 फुटाची पण कालीमाता बनवलेली आहे. आणि त्याच्याबरोबरच काळभैरव म्हणून येतात.
या ठिकाणी बघा ही मूर्ती.
हे बघा, ही काळभैरवांची मूर्ती आहे, कालीमातावर असतात.
अच्छा.
काळभैरव पण आपल्याकडे 1 फुटापासून 4 फुटापर्यंत अवेलेबल आहे.
अच्छा, ही समोरची जी आहे ती कालीमाताच आहे.
ही पण कालीमाताच आहे. ही कलकत्तावाली कालीमाता म्हणतात ती, त्या पोझिशन मध्ये.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये पण अजून भरपूर व्हरायटी.
व्हरायटी आहे.
अच्छा, ही गणपती बाप्पाची मूर्ती पाहिली देखील छान वाटते. कमळावरती आहे ना या?
हो, कमळामध्ये बसलेले.
अच्छा.
रुक्मिणीचं सेक्शन येतं बघा.
विठ्ठल रुक्मिणीचं.
विठ्ठल रुक्मिणी पण आमच्याकडे 1 फुटापासून 9 इंचापासून 3 फुटापर्यंत विठ्ठल रुक्मिणी अवेलेबल आहे. अँटिक स्वरूप आहे. पाठीमागे ओम आहे वन पीस मध्ये, साईडला त्रिशूळ आहे. ही अंदाजे 1 फुटाची मूर्ती आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे 6 इंचापासून 2, 2.25, 2.5 फुटापर्यंत शंकर आणि गौरी शंकर, त्याच्यामध्ये शिवपार्वती म्हणतो आपण त्याला, शंकर पार्वती, कार्तिकेय स्वामी आणि गणपती बाप्पा हे सगळे एकत्र असतात, त्यांचा परिवार असतो, त्याही आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो. अच्छा, त्यांची पूर्ण फॅमिली एकत्र. अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांच्या पण मूर्ती आपल्याकडे बनवून मिळतात.
संत म्हणजे संतांच्या पण मूर्ती आपल्याला.
हो, संतांच्या पण आपण बनवतो.
अच्छा.
मूर्त्यांव्यतिरिक्त आपण मार्बलची मंदिरेही बनवतो. आपलं स्वतःच कस्टमर मॅन्युफॅक्चरिंग आपलं स्वतःच आहे. आता हे बघा, हे 3 फुटाचं पूर्ण व्हिएतनाम मार्बल मध्ये मंदिर आहे. त्याच्या आतमध्ये पिलरच्या आतमध्ये एलईडी लाईट फिरवलेली आहे. त्याच्या पाठीमागे एलईडी लाईट फिरवलेली आहे.
अच्छा, पाठीमागे पण आहे का?
त्याच्या हो, पाठीमागे पण आहे. पाठीमागे ओमचं चिन्ह आहे. त्याच्या पाठीमागे हे सगळं एम्बोसिंग आहे, सगळं एंग्रेविंग केलेलं आहे, एम्बोसिंग केलेलं आहे. हे सगळे पिलर हाताने बनवलेले आहेत.
अच्छा, आणि याच्यामध्ये तुम्ही हे पण दिलेत ना, म्हणजे ड्रॉवर पण आहेत.
मग याच्यामध्ये आपल्याला ड्रॉवर पण आपल्याकडे येतात, अशा टाईपचे ड्रॉवर येतात. म्हणजे आतमध्ये तुम्हाला अगरबत्ती पासून हो साहित्य ठेवण्यासाठी तुम्हाला हो भरपूर 2 ड्रॉवर येतात.
हा, म्हणजे पूजेचं साहित्य वगैरे ठेवू शकतो ना आपण? आणि भरपूर स्पेस आहे याच्यामध्ये.
हे 3 फुटाचं मंदिर आहे.
दोन ड्रॉवर. अच्छा,
फूट असे बनवतो.
1 फुटापासून.
हो, 1 फुटापासून.
अच्छा.
मंदिराचं पण आपलं सेक्शन वेगळं आहे, ते पण मीनाकारीमध्ये.
अच्छा, हे मीनाकारीमध्ये.
हा, हे इनले मध्ये एक आहे, मदर ऑफ पर्ल मध्ये पण आपल्याकडे.
अच्छा, हे वाले का?
त्याला मदर ऑफ पर्ल म्हणतात, पव्वा सेल म्हणतात.
अच्छा.
हे पूर्ण याच्या खांबामध्ये आतमध्ये लाईट्स आहेत, त्याच्या पाठीमागे लाईट्स आहेत, त्याच्या गृहमध्ये लाईट्स आहेत, वर मोरांची डिझाईन दिलेली आहे. ते पूर्ण मार्बल मध्ये हे शिंपलेंचा प्रकार असतो, तो एंग्रेविंग करायची ताजमहालवरची कारागिरी आहे ना, ती कारागिरी.
अच्छा. अरे बापरे, भरपूर काय काय आहे ना मंदिरामध्ये पण.
हो हो.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय मंदिरांमध्ये?
मंदिराची स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 1200 रुपयापासून 3.5-4 लाखापर्यंत आहे.
अच्छा.
फुटाची साईज झाली ही 3 फूट, ही 3 फूट.
अच्छा, हे मीनाकारी मध्ये आहे ना?
हा, हे मीनाकारीमध्ये येते. ह्याला सिल्वर लिफिंग केलेलं आहे.
सिल्वर.
हा, आणि ह्याला गोल्डन लिफिंग केलेलं आहे, सिल्वर वर्क लावलेलं आहे.
हा, हे सिल्वर मध्ये आहे ना? आणि ते जे आपण समोरचं पाहिलं ते गोल्डन वर्क मध्ये.
हे गोल्डन वर्क, गोल्डन वर्क उगवून येते. ते आता 3.5 फुटाचं आहे.
हा, आणि हे.
आतमध्ये हे दिवा ठेवण्यासाठी पण आपले अरेंजमेंट आहे.
अच्छा, आणि मला हे विचारायचं होतं, हे तुमचं ना ऑनलाईन वगैरे पण असतं का?
हो, आपलं ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये जातं मॅडम.
अच्छा.
संपूर्ण भारतामध्ये आपल्या मूर्त्या लागलेल्या आहेत आणि भारताबाहेर पण अमेरिका, जपान, परत साऊथ आफ्रिका, कॅनडा अशा ठिकाणी हो भरपूर गेलेले.
अच्छा. अरे वा, भरपूर लांब लांब जात आहेत. मग तुम्ही हे डिलिव्हरी चार्जेस वगैरे काय आहे ते, किंवा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी?
ऑनलाईन हो, कस्टमर समोर पे करतो.
अच्छा.
हा, आपले शिप कार्गोने पण जातात, काही छोट्या मोठ्या असतात ते एअर कार्गोमध्ये पण जातात.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः त्या ठिकाणी आपल्या ठाण्यात वगैरे कसं आहे म्हणजे तुमचं?
ठाण्यात, संपूर्ण ठाण्यामध्ये असं एकही एरिया शिल्लक राहणार तिथे आपली मूर्ती लागेल. आपल्या शॉपला 35 वर्ष झाली इथे.
म्हणजे तुम्ही स्वतः त्या ठिकाणी डिलिव्हर करता का?
हो, इथे ठाण्यामध्ये आम्ही कुठे असेल ते स्वतः डिलिव्हरी करतो.
अच्छा. 12 इंच.
15 इंच, 18 इंच, 21 इंच, या साईडला 24 इंचामध्ये, या साईडला इकडे 27 इंचामध्ये. तुम्ही साईज जी सांगाल ना त्या साईज प्रमाणे मध्ये आणि त्या डिझाईन तुम्हाला कोणतं डिझाईन सांगाल त्या डिझाईन मध्ये आपण बनवून देतो.
अच्छा. अच्छा, ही पण छान आहे ना डिझाईन समोरची?
ह्याला कोरियन वर्क म्हणतो. कोरियन मध्ये पण आपण बनवतो.
कोरियन वर्क. अच्छा.
प्रत्येक एक एक मीनाक्षी मधुरा टाईप जसं स्टेप साऊथ मध्ये स्टेप स्टेपचे मंदिर असतात ना, त्या टाईपचं डिझाईन आहे.
हो हो हो.
त्याला मीना पिलर लावलेले आहेत मीना कलरचे.
स्वस्तिक वगैरे काय हे?
हा, आणि मध्ये आपलं स्वस्तिक हे हिंदू संस्कृतीचं शुभ प्रतीक मानलं जातं, ते चिन्ह दिलेलं आहे.
हो.
या शॉपमध्ये तुम्हाला वुडन्सचे देखील खूप छान असे मंदिर पाहायला मिळणार आहे. त्याचा व्हिडिओ देखील लवकरच येणार आहे आपल्या चॅनलवरती. त्यामुळे नक्की या शॉपला भेट द्या. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.